सुनील अकोले 2 वर्षाकरता तडीपार. मोटरसायकल चोरी, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे गुन्हे दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी सुनील लक्ष्मीकांत अकोले, वयवर्ष 33, याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार करण्यात आल्याचं पोलीस आयुक्तालयाने शुक्रवारी 22 मार्च रोजी सांगितलंय. सन 2015 ते 2023 या कालावधीमध्ये मोटरसायकल चोरी करणे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी करणे यांसारखे अनेक गुन्हे सुनील आणि लक्ष्मीकांत अकोले याच्या विरुद्ध दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध MIDC police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 764/2024/20 मार्च अन्वये सुनील अकोले, राहणार 43, न्यू सुनील नगर, MIDC Solapur यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरता 22 मार्च 2024 पासून तडीपार केलाय. त्यास तडीपार केल्यानंतर स्वारगेट पुणे येथे सोडण्यात आलेला आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.